लोक तुम्हाला कमी का लेखतात याचा कधी विचार केलाय का? तुमच्यात टॅलेंट आहे, कष्ट आहेत, तरीही लोक तुम्हाला गंभीर घेत नाहीत. कारण चूक नेहमी लोकांची नसते. कधी कधी आपणच ती परवानगी देतो. आपण गप्प राहतो. आपली किंमत स्वतःच कमी दाखवतो आणि मग आश्चर्य करतो, लोक असं का वागतात? आज मी तुम्हाला ती सत्य कारणं सांगणार आहे, जी कोणी सांगत नाही. कारण ही कारणं ऐकायला कठीण आहेत, पण आयुष्य बदलू शकतात. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर कदाचित उद्या लोक तुमच्याकडे पाहण्याची नजर बदलेल. पहिलं कारण, आपण स्वतःवर विश्वास दाखवत नाही. स्वतःची किंमत स्वतःच कमी दाखवणे. बहुतेक लोक स्वतःला कमी लेखतात. ते आपल्या यशाबद्दल बोलत नाहीत. आपल्या कष्टांची किंमत सांगत नाहीत. सतत नम्रतेच्या नावाखाली गप्प राहतात. पण जग गप्प माणसाची किंमत ओळखत नाही. तुम्ही स्वतःवर विश्वास दाखवला नाही तर लोक तुम्हाला हलकं समजतात. ऑलवेज अवेलेबल असणे. आपण नेहमी उपलब्ध असतो म्हणून आपली किंमत राहत नाही. तुम्ही प्रत्येकासाठी नेहमी उपलब्ध असता. कोणीही हाक मारली की तुम्ही हजर. तुमचा वेळ, तुमची ऊर्जा सगळं फुकट देता. हळूहळू लोकांना त्याची सवय लागते. मग तुमची किंमत शून्य होते. दुर्मिळ गोष्टींनाच किंमत असते, हे लक्षात ठेवा. स्पष्ट मत मांडणे. तुमचं मत असतं पण तुम्ही बोलत नाही. वाद टाळण्यासाठी गप्प राहता. सर्वांना खुश ठेवायचा प्रयत्न करता. पण यामुळे तुमची ओळखच राहत नाही. लोक ठाम माणसाला मान देतात, दुबळ्या मताला नाही. आवाज उठवायला शिका. सीमारेषा, बाउंड्रीज नसणे. आपण नाही म्हणायला घाबरतो म्हणून लोक आपल्यावर चढतात. लोक तुमच्यावर हुकूम गाजवतात, कारण तुम्ही कधी नाही म्हणत नाही. तुमच्या मर्यादा कुठे आहेत हे कळत नाही. मग लोक तुम्हाला वापरतात. आदर नाही, फक्त गरज असते. सीमा आखणं स्वार्थ नाही, तो आत्मसन्मान आहे.
स्वतःला सतत कमी दाखवणे. मी काय एवढा खास नाही, माझ्याकडून काहीच होणार नाही, अशी वाक्यं तुम्हीच बोलता. मग लोक का विश्वास ठेवतील? शब्दांमध्ये ताकद असते. तुमचे शब्दच तुमची प्रतिमा बनवतात. सकारात्मक बोला. चुकीच्या लोकात राहणे. आपण चुकीच्या लोकात राहतो आणि योग्य आयुष्याची अपेक्षा करतो. तुम्ही अशा लोकात राहता जे तुमच्या प्रगतीवर हसतात, तुमचं स्वप्न कमी लेखतात, त्यांना तुमचे यश नको असतं. अशा लोकात राहून आत्मविश्वास मरतो. योग्य संगत जीवन बदलते, हे सत्य आहे. शरीरभाषा आणि आत्मविश्वासाचा अभाव. तुम्ही खाली मान घालून बोलता, डोळ्यात नजर मिळवत नाही, हावभाव कमजोर असतात. याचा परिणाम लगेच होतो. लोक तुम्हाला गंभीर घेत नाहीत. आत्मविश्वास दिसायला हवा. तो बोलण्याआधीच प्रभाव टाकतो. स्वतःवर काम न करणे. तुम्ही वर्षानुवर्षे तसेच आहात. काही नवीन शिकत नाही, स्वतःला अपडेट करत नाही, पण लोकांकडून अपेक्षा ठेवता. जग पुढे जातंय. जो थांबतो तो मागे पडतो आणि कमी लेखला जातो. भीतीमुळे संधी सोडणे. तुम्हाला अपयशाची भीती वाटते, लोक काय म्हणतील याची भीती, म्हणून संधी सोडता आणि दुसरे पुढे जातात. मग तेच लोक तुम्हाला कमी लेखतात. धाडस करणाऱ्यालाच मान मिळतो. भीतीवर विजय मिळवा. स्वतःला प्राधान्य न देणे. तुम्ही सगळ्यांना महत्त्व देता, पण स्वतःला नाही. तुमच्या स्वप्नांना वेळ नाही. आरोग्य, मन, विचार सगळं दुर्लक्षित. मग लोकही तुम्हाला दुर्लक्षित करतात. जसं तुम्ही स्वतःशी वागता तसंच जग वागतं. लोक तुम्हाला कमी लेखतात कारण तुम्ही त्यांना तशी परवानगी देता. आजपासून स्वतःची किंमत ओळखा. सीमा ठरवा, आवाज उठवा, स्वतःवर विश्वास ठेवा. जग बदलायला वेळ लागतो, पण तुमचा बदल आजपासून सुरू होऊ शकतो. लक्षात ठेवा, जग तुमच्याशी तसंच वागेल जसं तुम्ही स्वतःशी वागता. आज निर्णय घ्या, स्वतःला कमी लेखणं थांबवा. कारण तुम्ही जितके समजता त्यापेक्षा तुम्ही खूप जास्त आहात. असे व्हिडिओ जे विचार बदलतात त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.